वर्षापासून आम्ही साजरा करत असतो. दरवर्षी सामाजिक बांधिलकी ठेवून उपक्रम करत असतो. यावर्षी वेगळा विषय घेऊन आम्ही आलेलो आहे. त्या दहीहंडीमध्ये CAA कायद्याच्या समर्थनार्थ आम्ही ही दहीहंडी केलेलं आहे, जेणेकरून इतर देशामध्ये बांगलादेश असू दे किंवा अफगाणिस्तान असू दे किंवा पाकिस्तान असू दे, त्या देशातील हिंदू आणि बौद्ध, शीख, ईसाई आणि जैन या दरम्यानवर होणाऱ्या अत्याचारावर त्यांना त्रास होताना दिसतंय आणि त्यांचा भारतीय नागरिकत्व त्यांना मिळावं या उद्देशाने जे CAA कायदा पारित झालेला आहे त्याच्या समर्थनार्थ आम्ही दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. भव्य असं मोठ्या प्रमाणात तिथं सामाजिक आम्ही उपक्रम आणि संदेश देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो. याचं टायमिंग आहे उद्या मंगळवार दिनांक 27 रोजी दुपारी 3 ते 4 या दरम्यान दहीहंडीचा प्रोग्राम असणार आहे. 3 वाजता सर्वांनी उपस्थित राहावं एवढं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.